बघा, सराव संच तीन पॉईंट तीन, पहिलं गणित. सी केंद्र असलेल्या वर्तुळावर D sorry G D E आणि एफ हे बिंदू आहेत. बघा, वर्तुळ केंद्र कुठला? सी. वर्तुळ केंद्र सी. याच्यावरती कुठले कुठले बिंदू आहेत? डी ई एफ जी हे बिंदू आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतरनं अजून पुढचं काय दिलं आहे? कोन ई सी एफ, कोन E C F, E C F म्हणजे हा कुठला कोन झाला? कुठला कोन? केंद्रीय कोन झाला. मग केंद्रीय कोनाचं माप किती दिले रा? सतरा अंश दिले. नंतर आणि कंस D G F, D G F, D G F ह्या कंसाचं माप किती दिलं आहे? दोनशे अंश. बघा, कोन पहिला कुठला? कुठला कोन आहे? केंद्रीय कोन. केंद्रीय कोन कुठला? ई सी एफ बरोबर. किती अंश दिला आहे? सत्तर अंश. नंतर न मेजर ऑफ कंस, किती कंस आहे? नाव कुठला? डी जी एफ बरोबर. किती दिला आहे? दोनशे अंश. ठीक आहे. नंतर तर कंस डी ई, कंस डी बरोबर किती? आणि दुसरा कंस कुठला दिला आहे? डी ई एफ, कंस डी ई एफ बरोबर किती हे तुम्हाला काढायचे. बघा, समजून घ्या परत. डी ई, डी ई कुठे आहे? डी ई हा कंस इथून ते इथपर्यंतचा कंस काढायचा आहे. आणि दुसरा प्रश्न काय? कंस डी ई एफ हा कंस काढायचा आहे. लक्षात आलं? आता मग मला सांगा, केंद्रीय कोन, केंद्रीय कोन कुठला आहे? कोन ई सी एफ बरोबर किती अंश दिला आहे? सत्तर अंश दिला आहे. ठीक आहे. जर मला सांगा, केंद्रीय कंस आणि केंद्रीय कोन ह्या दोघांमध्ये संबंध काय असतो? काय असतो? समान, बरोबर. मग कोन E C F, E C F बरोबर कंस कुठला कंस समान असणार आहे? कंस कुठला समान असणार आहे? ई एफ, ई एफ हा समान असणार. म्हणजे जो कोन कोन ई सी एफ हा सत्तर दिला आहे तर कंस किती असणार? सत्तरच. मग आपण ह्याचं माप लिहू, किती? सत्तर बरोबर अंश. कुठला कंस?
ई एफ. कंस पण काय झाला? सत्तर झाला. आता मला सांगा दुसरा कंस कुठला? D G F. D G F major कंस कुठला दिलाय? डी जी एफ बरोबर किती दिलाय? दोनशे अंश दिलाय. पूर्ण वर्तुळाचं माप किती असते?
तीनशे साठ.
तीनशे साठ. मग वर्तुळाचं पूर्ण माप काढण्यासाठी आपण कुठल्या कंसांची बेरीज घेऊ शकतो?
तीनशे साठ.
थांबा की आधी सांगा कंस कुठले कुठले. मेजर कंस कुठला? D G F, D G F अधिक पुढचा कंस कंस ई एफ अधिक तिसरा कंस ई डी. पण इकडं विचारलाय प्रश्न काय? डी कंस डी बरोबर किती अंश होणार आहे? तीनशे साठ. मग मला सांगा डी जी डी जी एफचं माप किती दिलं आहे? दोनशे अधिक डी ई एफचं माप किती आलं? ई एफचं सत्तर अंश. ह्याचं माप आपल्याला काढायचं आहे. कुठल्या कंसाचं? कंस डीचं माप काढायचं आहे, बरोबर किती? तीनशे साठ अंश. मग मला सांगा सत्तर अधिक दोनशे किती उत्तर? दोनशे सत्तर अधिक कंस डी ई बरोबर तीनशे साठ. हे दोनशे सत्तर इकडे बेरीज येत आहे, तिकडे गेल्यावर वजाबाकी कंस डी बरोबर तीनशे साठ वजा, बोला उत्तर किती येईल कंस डीचं? कंस डी बरोबर नव्वद अंश. दुसरा प्रश्न, कंस डी ई एफचं माप पायल कंस डी ई एफ बरोबर कुठल्या दोन कंसांची बेरीज आहे? हां, मोठ्याने सांग. कंस डी अधिक हां कंस ई एफ. डीचं माप किती आले?
नव्वद
कंस ई एफचं माप किती आले?
सत्तर
नव्वद अधिक सत्तर
एकशे साठ.
एकशे साठ अंश बरोबर कुठला कंस?
D E F.
लिहा. बघा, लक्ष द्या. आकृतीमध्ये त्रिकोण क्यू आर एस हा काय आहे? समभुज त्रिकोण. समभुज त्रिकोण म्हणजे काय? सर्व बाजू समान. मग आता मला सांगा, जीवांचा गुणधर्म काय? जीवांचा गुणधर्म, जीवांना केलेला समान जीवांना केलेला कंस पण काय असतात? समान असतात. मग आता अनुक्रमे अनुक्रमे जीवा जीवा पहिली कुठली?
Q R
Q R. ह्यांना आंतरलिखित केलेला कंस कुठला आहे?
Q R
कंस सांगा, कंस Q R.
Q R
जीवा दुसरी
R S
R S, त्यानं कंस
R S
कंस पण R S.
R
पुढची जीवा
Q S
Q S, त्याचा कंस कंस क्यू एस. पायल बोलायचं आहे पटापटा. ह्यांच्या सगळ्या बाजू समान असतील. बघा, ह्याच्या डाव्या बाजू समान आहेत का? तर उजव्या बाजू पण काय होत्या? समान. मग जीवा काय गुणधर्म आहे? जीवांनी आंतरलिखित केलेला कंस केलेला कंस काय असतात? समान असतात. बरोबर का नाही? त्यांनी आंतरलिखित केलेला कंस काय असतात? समान असतात. मग मला सांगा, ह्याच्या डाव्या बाजू समान म्हणल्या उजव्या बाजू पण काय झाल्या? समान. मग पहिलं सिद्धता काय आपली? कंस कंस कुठला? एकरूप कंस
Q S
Q S, एकरूप कंस.
Q R
पहिली सिद्धता झाली का? काय? जीवांनी आंतरलिखित केलेला कंस पण काय असतो? समान असतो. मग जीवा कुठल्या? क्यू आर, आर एस आणि क्यू एस ह्यांनी तयार केलेला कंस काय असतो? समान असतो. त्याच्यावरून पहिलं साध्य झालं का? दुसरं साध्य, कंस क्यू आर एसचं माप दोनशे चाळीस काढायचे आपल्याला. मला सांगा, टोटल वर्तुळाचं माप किती असतं? तीनशे साठ. मग मला सांगा, तिन्ही कंसांची बेरीज, कंस कंस कुठं पाहिला कुठला? क्यू आर अधिक कंस आर एस अधिक कंस क्यू एस बरोबर तीनशे साठ. मग मला सांगा, हे तिन्ही पण समान आहेत, तिन्ही पण समान आहेत. मग त्यांच्याऐवजी आपण एक दोन तीन तीन आणि एक्स मानू, तिन्ही पण समान आहेत ना, मग ती किती झाले? तीन एक्स. तीन एक्स बरोबर काय उत्तर येणार? तीनशे साठ. हे इकडे घेऊन जाऊ, एकाचं माप एक्स मानलं म्हणजे प्रत्येकाचं किती झालं? X x x. मग बघा ह्याचं माप एक्स, एक्स अधिक एक्स अधिक एक्स बरोबर तीनशे साठ. तिघांची बेरीज किती झाली? किती? तीन एक्स अधिक सॉरी तीन एक्स बरोबर तीनशे साठ. मग एक्स बरोबर तीनशे साठ भागिले तीन, एकाचं माप किती आलं?
तीनशे साठ भागिले
एकशे वीस. मग मला सांगा एकाचं माप एकशे वीस आलं तर आपल्याला कंस कुठला काढायचा आहे? क्यू आर एस. कंस क्यू आर एस बरोबर पायल कुठल्या कंसांची बेरीज आहे क्यू आर एस म्हणजे? हां हां सांग. क्यू आर हां अधिक कंस बरोबर आर एस. मग एकाचं माप किती? एकशे वीस अधिक एकशे वीस बरोबर कंस क्यू आर एस बरोबर किती?
एकशे वीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस
दोनशे चाळीस अंश. लिहा. बघा लक्ष द्या, आकृतीमध्ये काय दिलं आहे? वर्तुळाच्या जीवा कुठल्या आहेत? ए बी आणि दुसरी सी डी. ह्या दोन काय दिलेल्या आहेत? जीवा. आणि ते जीवा काय दिलेले आहेत? एकरूप. जीवा ए बी एकरूप जीवा सी डी. या जीवा जर समान असतील तर ह्यांनी आंतरलिखित केलेला कंस कुठला? जीवा ए बीनं, जीवा ए बी, जीवा ए बीनं आंतरलिखित केलेला कंस कुठला आहे? ए सी बी, बरोबर का नाही? मग मला सांगा सिद्धता, सिद्धता कुठली? जीवा ए बी, जीवा ए बी एकरूप कंस कुठला?
A A C
A C B, ठीक आहे. तसेच जीवा
C D
C डीनं एकरूप कंस
C B
कुठला?
C
C B D, ठीक आहे. डाव्या बाजू समान म्हणून उजव्या बाजू पण काय होत्याल? समान. मग कंस कुठला? ए सी बी एकरूप कंस कंस कुठला? सी बी डी. हा दोन्ही कंस काय झाले? एकरूप झाले. मग आता ह्या दोन कंसाची फोड, ए सी बीची फोड काय आहे बघा, कंस ए सी अधिक कंस सी बी. सांगा ह्या कंसाची फोड काय आहे? कंस ए सी अधिक कंस सी बी बरोबर. ह्या कंसाची फोड सी बी अधिक कंस कुठला? बी डी. मग मला सांगा कंस सी बीला सी बी कॅन्सल, कंस कुठला राहिला? कंस ए सी एकरूप कंस बी डी किंवा हां बी डीच आहे, कंस बी डी. सिद्ध झाले. लक्षात आलं?